रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, प्रत्येक देवतेचं एक विशिष्ट उपासना शास्त्र असतं आणि त्याच पद्धतीने आपण त्या त्या देवतेची, त्या त्या देवाची उपासना करत असतो. अशातच आपण जर दत्त महाराजांच्या उपासनेबद्दल विचार केला तर दत्त महाराजांची दररोज उपासना कशी करायची, संकटमुक्तीसाठी आपण दत्त महाराजांच्या काय सेवा केल्या पाहिजे, कोणते नियम पाळले पाहिजे दररोज सेवा करताना, अशी सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे दत्त महाराजांची नित्यसेवा, नित्य उपासना आपण कशी करायची, जेणेकरून दत्त महाराज आपल्यावरती प्रसन्न राहतील आणि आपल्या आयुष्यामध्ये कोणतेही संकट येणार नाही याची ते काळजी घेतील. तर व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असं नक्की लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते.
दत्त महाराजांच्या खूप वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा आहेत. त्यातली कुठलीही सेवा तुम्ही जर दररोज केली तर त्याचं फळ निश्चितच मिळतं. दररोज सकाळी लवकर उठायचं, स्वच्छतेची कामं आटोपून घ्यायची, त्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आणि स्वच्छ वस्त्र परिधान करायचं. त्यानंतर आपल्या देवघरात देवापुढे दिवा लावायचा आणि दत्त महाराजांची दररोज जर तुम्हाला सेवा करायची असेल तर आपल्या देवघरामध्ये दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि दत्त महाराजांच्या उपासनेत आणखी एक मोठी आणि महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे श्री गुरुचरित्राचा ग्रंथ. तर तुमच्याकडे फक्त ग्रंथ असेल तर तुम्ही दररोज त्या ग्रंथाची पूजा करू शकता, पण फोटो किंवा मूर्ती देखील तुम्ही आपल्या देवघरामध्ये त्यासोबत ठेवू शकता. देवापुढे दिवा लावायचा, दत्त महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल त्याची देखील आपण दररोज पूजा करायची, त्याला फुलं अर्पण करायची. दत्त महाराजांच्या उपासनेत महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुरुचरित्राचा ग्रंथ. या ग्रंथातील दररोज कमीत कमी एक अध्याय तरी आपण दत्त महाराजांच्या महात्म्याच्या कथा वाचल्या पाहिजे. आता दररोज तुम्हाला जर एक अध्याय वाचणं जमणार नसेल तर तुम्ही दररोज चार चार पाच पाच ओळी तरी या ग्रंथातील वाचायच्या आहेत, पण शक्यतो एक अध्याय आपण दररोज पूर्ण वाचायचा आहे. असं वर्षभर आपण गुरुचरित्राच्या ग्रंथामधील एक एक अध्याय दररोजच वाचत राहायचा आहे. आणि समजा तुम्हाला जर दररोज एक अध्याय वाचणं जमणार नसेल तर तुम्ही प्रत्येक गुरुवारी एक एक अध्याय वाचू शकता. सकाळच्या वेळी, संध्याकाळच्या वेळी दोन्ही वेळी आपण दत्त महाराजांची आरती देखील केली पाहिजे, नामस्मरण देखील केलं पाहिजे.
आता समजा तुमच्यावर काही आकस्मिक संकट आलेलं आहे आणि त्या संकटातून तुम्हाला मार्ग काढायचा आहे, तर तुम्ही दत्त महाराजांची सेवा करून त्या संकटातून मार्ग काढू शकता. तर काही तुमच्यावर अचानक एखादं संकट आलेलं आहे तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं, एकवीस दिवस दररोज दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचं आहे. एकवीस दिवस दररोज तुम्हाला मंदिरात जाणं जमणार नसेल तर आपल्या देवघरामध्ये दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर दररोज नित्यनियमाने एकवीस दिवस त्यांची आपण विधिवत पूजा करायची आहे. एकवीस दिवसातच दत्त महाराज तुम्हाला काहीतरी मार्ग दिशा दाखवतील आणि त्या संकटातून तुमची मुक्तता व्हायला मदत होईल. प्रत्येक गुरुवारी आपण उपवास करायचा आहे. त्यासोबत तुपाचा एक दिवा आपल्याला दत्त मंदिरामध्ये दान करायचा आहे. आता दत्त मंदिरात जाऊन दान करणं शक्य नसेल तर आपल्या घरातच देवघरासमोर दत्त महाराजांच्या फोटोसमोर तुम्ही हा तुपाचा दिवा लावायचा आहे. दररोज गाय आणि कुत्रा यांना ताजी पोळी खाऊ घालायची आहे. समजा दररोज गाय किंवा कुत्रा तुम्हाला उपलब्ध होत नसेल, तर शहरात हा प्रॉब्लेम येतो, गावाकडे हा प्रॉब्लेम येत नाही, तर कमीत कमी गुरुवारच्या दिवशी तरी गाईला आणि कुत्र्याला पोळी खाऊ घालायची आहे. तुमच्या जवळपास औदुंबराचं वृक्ष असेल तर दररोज नित्यनियमाने त्या वृक्षाला पाणी घालायचं आहे आणि त्याची देखील नित्यनियमाने सकाळ संध्याकाळ पूजा करायची आहे. दररोज उदीचा टिळा आपण कपाळावरती लावायचा आहे. तर उदी म्हणजे काय, तर आपण जी दररोज सकाळ संध्याकाळ दत्त महाराजांच्या फोटोसमोर अगरबत्ती लावतो तर त्याचा जो अंगारा असतो तो आपल्या कपाळावरती लावायचा आहे, त्यालाच उदी असं म्हणतात. समजा तुम्ही दत्त मंदिरात जात असाल तर तेथील जी उदी असते ती तुम्ही घरी आणून ठेवू शकता. तुमच्या घरात कोणी आजारी राहत असेल सतत तर त्या व्यक्तीच्या कपाळावरती देखील दत्त महाराजांची उदी लावायची आहे आणि त्यांच्याकडे प्रार्थना करायची आहे की या या व्यक्तीचा आजारपण दूर होऊ दे. लवकरात लवकर दत्त महाराज त्या व्यक्तीचं आजारपण दूर करतील. आता बरेच लोक ही उदी पाण्यामध्ये टाकून देखील पितात, तर ते देखील खूप चांगलं आहे. तुम्ही उदी पाण्यामध्ये टाकून पिऊ शकता किंवा मग पाण्यामध्ये नसेल टाकून प्यायची तर तुम्ही ती उदी कपाळावरती लावायची आहे. प्रत्येक गुरुवारी जी पिवळी हरभऱ्याची डाळ असते तर ती हरभऱ्याची डाळ यथाशक्ती दान करायची आहे. त्यासोबत थोड्याशा गुळाचं देखील दान करायचं आहे किंवा गाईला ही हरभऱ्याची डाळ आणि गूळ आपण खाऊ घालायचा आहे. दत्त महाराजांची नित्यसेवा जर तुम्ही करत असाल तर सलग अकरा गुरुवार पिवळी हरभऱ्याची डाळ आणि त्यासोबत गूळ आपण दान करायचं आहे. वर्षातून एकदा तरी पिवळा ध्वज दत्त मंदिराला दान करायचा आहे. वर्षातून दोनदा दत्त मंदिर म्हणजे जे दत्त महाराजांचे जे तीर्थक्षेत्र आहे तिथे जाऊन आपण दर्शन घ्यायचं आहे. दररोज बावन्न श्लोकी गुरुचरित्राचं पठण करायचं आहे. समजा दररोज तुम्हाला बावन्न श्लोकी गुरुचरित्राचं पठण करणं शक्य होणार नसेल तर तुम्ही ते श्रवण देखील करू शकता. यूट्यूबला ते बावन्न श्लोकी गुरुचरित्र उपलब्ध आहेत त्याचे ऑडिओ तुम्ही कमीत कमी दररोज ऐकायचे तरी आहेत. एकशे आठ वेळेस दररोज दत्त महाराजांच्या कोणत्याही एका मंत्राचा जप करायचा आहे किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त असा देखील तुम्ही एकशे आठ वेळेस मंत्र जप करू शकता. दिवसभर तुम्ही दत्त महाराजांचं नामस्मरण करत राहायचं आहे. दत्त महाराजांना जाईची फुलं खूप प्रिय आहेत, त्यामुळे तुम्हाला जर दररोज उपलब्ध झाली तर तुम्ही दररोज दत्त महाराजांच्या मूर्तीला, फोटोला जाईची फुलं अर्पण करायची आहेत. दत्त जयंतीच्या दिवशी दत्त महाराजांची विशेष पूजा करायची आहे. दत्त महाराजांची मूर्ती जर तुम्ही ठेवत असाल तर तुम्ही दररोज त्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे आणि तिची दररोज विधिवत पूजा करायची आहे. आता उपाय तर खूप सांगितलेले आहेत, पण दत्त महाराजांच्या उपासनेत आपल्याला काही नियम देखील पाळायचे आहेत. तर ते नियम असे आहेत, कोणत्याही देवाची उपासना करताना त्या उपासनेमध्ये शांतता, सुसंवाद आणि यश मिळवण्यासाठी ध्यान करणं खूप महत्त्वाचं आहे. दत्त महाराजांचे जे तीन डोकं आहेत, तीन मुखे आहेत, ते शांतता, सुसंवाद आणि यशाचे प्रतीक मानले जातात. उपासना ही एकाग्र मनाने आणि शांत चित्तेने करायचं आहे. मन शांत ठेवून आपण दत्त महाराजांची नित्य उपासना करायची आहे. दत्त महाराजांची जी उपासना आहे ती तुम्ही कमी वेळेत देखील करू शकता, कारण ते ब्रह्माच्या इच्छेशी संबंधित आहे. त्यामुळे दत्त महाराजांची उपासना इतर देवतांच्या तुलनेत कमी वेळात देखील आपण करू शकतो. उपासनेतून आपल्याला जे काही ज्ञान मिळतं, मार्गदर्शन मिळतं, तर ते मार्गदर्शन आदर्श जीवन जगण्यासाठी खूप महत्त्वाचं ठरतं. त्यामुळे दत्त महाराजांची उपासना करताना ती प्रामाणिकपणाने करायची आणि पूर्ण श्रद्धा ठेवून करायची आहे. दत्त महाराजांची उपासना करत असताना तुम्हाला मांसाहार करता येणार नाही. कमीत कमी गुरुवारच्या दिवशी आपण उपवास करतो त्या दिवशी देखील तुम्हाला मांसाहार करता येणार नाही. इतर दिवशी तुम्ही मांसाहार केला तर चालेल, पण गुरुवारच्या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे आणि त्यामुळे आपण या दिवशी मांसाहार करायचा नाही. दत्त महाराजांचं वर्षातून एकदा तरी आपण गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. दत्त जयंतीनिमित्त तुम्ही गुरुचरित्र पारायण करू शकता आणि समजा तुम्हाला दररोज एक अध्याय वाचणं जमणार नसेल तर वर्षातून एकदा तरी तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप साऱ्या सेवा सांगितलेल्या आहे, उपासना सांगितल्या आहे. एवढ्या सर्व सेवा जर आपण करत बसलो तर आपल्याला बाकीचे कामं करायला वेळ मिळणार नाही. त्यामुळे एवढ्या सर्व सेवा आपल्याला करायच्या नाही, पण जेवढ्या सेवा तुम्हाला करणं शक्य होणार नाही, बरेच लोक जॉब करतात, व्यवसाय करतात, तर एवढा वेळ त्यांच्याकडे नसतो. त्यामुळे कमीत कमी वेळेत तुम्हाला जी काही सेवा करता येईल दत्त महाराजांची ती तुम्ही करू शकता. संकटमुक्तीसाठी देखील एक विशेष सेवा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर ज्या ज्या सेवा तुम्हाला करणं शक्य होईल त्या सेवा तुम्ही दररोज दत्त महाराजांच्या करू शकता. नक्कीच तुमच्या यशाकडे तुमची वाटचाल व्हायला मदत होईल. आता जर तुमच्या घरात कोणाचं लग्न जमत नसेल तर त्या मुलाने किंवा मुलीने देखील सलग अकरा गुरुवार उपवास करायचा आहे आणि सलग अकरा गुरुवार हरभऱ्याच्या डाळीचं आणि गुळाचं दान करायचं आहे आणि दररोज गाईला आणि कुत्र्याला पोळी खाऊ घाला. लवकरात लवकर त्या मुलाचं किंवा त्या मुलीचं विवाह योग जुळून यायला मदत होईल.
तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.